आळंदीतील सर्वात मोठा उत्सव म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा. हा सोहळा कार्तिक महिन्यात एकादशीपासून सुरू होतो. ज्याप्रमाणे आषाढी वारीसाठी सर्व संतांच्या पालख्या पंढरपुरी जातात आणि विठ्ठलाची भेट घेतात, अगदी त्याचप्रमाणे कार्तिकी वारीसाठी सर्व संतांच्या पालख्या आळंदी क्षेत्री येऊन माऊलींची भेट घेतात. एवढंच नाही तर पंढरपुराहून श्री पांडुरंग परमात्म्याची पालखी सुद्धा आळंदीला येत असते. विठुरायाची पालखी येऊन आळंदी स्थिरावली आणि पादुका स्थानापन्न झाल्या की त्यासोबतच महत्वाच्या सर्व पालख्या आणि दिंड्या यांचं आगमन होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या ह्या पालख्या उत्साही वारकऱ्यांनी भरलेल्या असतात. कुठे महिलांच्या डोक्यावर जलकलश दिसतो तर कुठे तुळशी वृंदावन दिसतात आणि सोबत मुखी हरिनामाचा जयघोष आणि हाती भागवत पताका घेऊन अलंकापुरीमध्ये दिंड्या प्रवेश करतात. संपूर्ण आळंदी नगरी टाळ मृदुंगाच्या सुमधुर ध्वनीने दुमदुमून जाते. आळंदीतील प्रत्येक कण अन कण हरिमय झालेला जाणवतो. पृथ्वीवर एखादी हरिमय नगरी अवतरली असाच भास होतो.
सर्व भाविकांना विनंती आहे, आपली दिंडी पुढे पुढे चालत राहा, जास्त वेळ थांबून घेऊ नका. पोलीस सर्व इंद्रायणी घाट येथील पोलीस अंमलदार यांना कळवित आहे की दिंडी जास्त वेळ थांबून घेऊ नका, पुढे पुढे.
इंद्रायणी घाटावरून आणि आळंदी नगरीतून माऊलींच्या मंदिराचा कळस स्पष्टपणे दिसायला लागतो. सोबतच घाटावर लागलेली दर्शनबारीची रांगही दिसते. आता मात्र ओढ लागते माऊलींच्या दर्शनाची. माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आणि कार्तिकी यात्रेनिमित्त माऊलींच्या मंदिराचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालेलं दिसतं. यात महाद्वारावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट लक्ष वेधून घेते. महाद्वारातून आत आल्यावर मंदिर परिसर पुष्प सजावटीने अगदी खुललेला दिसतो. विशेषतः सभामंडप व त्यातील रंगीबेरंगी फुलांचं डेकोरेशन मनाला भुरळ पाडतं.
या सजावटीमध्ये पुष्पांच्या डिझाईनमध्ये माऊलींची महती सांगणारा संदेश लिहिलेला आहे. म्हणजेच निरंतर कारुण्य सिंधू, अर्थात सदोदित कारुण्याचा झरा म्हणजेच श्री ज्ञानेश्वर माऊली. सभामंडपासमोरच श्री गरुड देवतेचं मंदिर आणि शेजारीच श्री हनुमंतरायाचं मंदिर सुद्धा आहे. थोडंच पुढे आल्यावर आपल्याला दिसतो शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा पार. नाथ महाराजांच्या या पाराचं खूप मोठं आध्यात्मिक महत्व आहे. दृष्टांत झाल्यानंतर याच ठिकाणाहून नाथ महाराज माऊलींच्या भेटीसाठी गेले होते. आता आपण देऊळवाड्याच्या मागच्या बाजूला पोहोचतो. इथे अनेक मंदिरे सजवलेली दिसतात. त्यात प्रामुख्याने श्री सिद्धेश्वराचं मंदिर आणि आदिशक्ती मुक्ताईचं मंदिर दिसतं. इथे आपण दर्शन घेतो. माऊलींच्या देऊळवाड्याची प्रदक्षिणा पूर्ण करत आपल्याला दिसते अजानबाग. या अजानबागेत निरंतर ज्ञानेश्वरीचं वाचन करत वारकरी तल्लीन होताना दिसतात. पुढे आल्यावर दिसतो सुवर्ण पिंपळ. या सुवर्ण पिंपळाला माऊलींच्या मातोश्रीने सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. देऊळवाड्यात वर बघितल्यावर माऊलींच्या मंदिराचा कळस स्पष्टपणे दिसतो. हा लोकसहभागातून उभारलेला माऊलींच्या मंदिराचा सुवर्ण कलश आहे. आता मात्र माऊलींच्या मुखदर्शनाची उत्कंठा शिगेला पोहोचते. जय हरी माऊली, जय हरी विठ्ठल असा जयघोष करत माऊलींच्या मनोहर रूपाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक जण आसुसलेला दिसतो आणि शेवटी माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घडतं. इथे देऊळवाड्यात आणि मंदिर परिसरात वारकऱ्यांची लगबग दिसते, तर तिकडे असंख्य वारकऱ्यांनी इंद्रायणी माईचा घाट फुलून जातो. इंद्रायणी घाटावर अनेक गोष्टी पाहायला मिळतात, जसं की कुठे वारकरी मंडळी अगदी श्रद्धेने आंघोळ करताना दिसतात, तर काही भाविक हस्तपाद प्रक्षालन करताना दिसतात. कुठे टाळ मृदुंगामध्ये मग्न वारकरी दिसतात, तर कुठे फुगड्यांचे घेर धरून आनंद साजरा करताना दिसतात. या सर्वांमध्ये वारकऱ्यांचा उत्साह गगनाला भिडलेला दिसतो.
कुठे स्वच्छता कर्मचारी इंद्रायणी घाट स्वच्छ करताना दिसतात, तर बऱ्याच ठिकाणी पोलीस व एनडीआरएफ कर्मचारी सुरक्षेसाठी गस्त घालताना दिसतात. कुठे बाळगोपाळांचा आनंद दिसतो, तर कुठे वासुदेवाचं गाणं कानी पडतं, तर कुठे आरोग्य कर्मचारी सेवा पुरवताना दिसतात. कुठे टाळांचा गजर होतो, तर कुठे संबळीचा कल्लोळ होतो आणि कुठे हलगीचा नाद पाहायला मिळतो. इंद्रायणी माईचा घाट असेल किंवा माऊलींचं संजीवन समाधी मंदिर, माऊलींचं चैतन्य आळंदीच्या कणाकणात जाणवतं.
आणि तसंच ते वारकऱ्यांच्या मनामनात जाणवतं.
मदत केंद्र इंद्रायणी घाट या ठिकाणी येऊन थांबलेले आहे. त्यांचे नातेवाईक फुलाबाई गाडे यांनी अ, पोलीस.
आणि प्रत्येकाच्या तोंडून सहज निघतं, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.